बघा, झाली का तयारी भांड्यांची?
भांडी घासून ठेवली.
हा लगा दुपार झोप लागते का स्वरा?
हो पप्पा.
स्वामीन झोपली का? जागे होय, तुझ्यासारखी स्वामीन दिसती लागा, है का नाही?
माझी
जेवायला होय. बर, मस्तपैकी बघा कांद्याची पात खाल्ली काय?
हो.
कसं काय बेत केलाय बघा, अंड्याचा बेत आहे मस्तपैकी, एकच नंबर है का नाही?
हो.
रविवार स्पेशल.
हम्म.
आता काय झालं, श्रावण संपला,
गणपती संपलं,
गणपती विसर्जन केलं रात्री, आता आपण झालो मोकळं.
गौराया संपल्या.
तर मस्तपैकी बघा किती अंड्याच कालवण बनवलंय, फक्त दोन अंड्याच कालवण आहे होय.
दोन. नाही, खाऊन राहिलेलं आहे आता सगळ्यांनी, दुपारचं आहे ते, दुपारच्याला गेलेलं आहे.
अयो, आता तू खाणार का मी खाणार?
तुम्ही खा, मी नाही खात.
बघा हे असं असतं का ग खेमीन? अगं एक ते पाच पांडवांनी खाल्ला होता.
तुम्ही म्हणता मी एक एक अंडा घ्यायचं आपण दोघांनी, असं करायचं.
हा मग असं कर काहीतरी, है का नाही? <clears throat> तर कसं काय वाटतंय तुला मग?
भारी वाटते.
भारी वाटतंय आज. हो, आज काय आहे ग?
ग्रहण आहे, ग्रहण ग्रहण भारतातून दिसणार आहे.
हा, तर आज पूर्ण देशात ग्रहण आहे. आता काय ग्रहण नक्की असते तिथे, काय असते महत्वाचं तुम्हाला सांगतो मी. काय झालं, आज स्वराला किती वर्ष झाली?
आठ आठ वर्ष झाली. स्वराच्या टायमिंग ह्या दिवसात पडलं सप्टेंबर मध्ये. त्यावेळेस असेल बघा सहावा महिना होता.
हम्म म्हणून ग्रहणचा बघा, ग्रहण ते का नाही, ग्रहणचा विषय निघाला तर ती ग्रहण ज्यावेळेस आम्ही दुसरं खाली केलं का नाही, त्या टायमाला सगळं ग्रहण होतं त्या पोराला सुद्धा.
हो, कळलं नाही आम्हाला त्यावेळेस, चेक नव्हतं केलं.
हा, आणि तिसरी गोष्ट स्वामिनी आमची,
स्वामीला काहीच नाही,
स्वामिनीनी अहो स्वामींच्या आशीर्वादाने स्वामिनी का नाही एक नंबर वेळाव आली, म्हणजे कायच अडचण नाही, कायच अडचण नाही तिला बी.
काय नाही, तिला ग्रहण नाही. तिच्या टेस्ट सगळ्या केल्या की स्वरासारख्या तिच्या क्रिया होऊ नाहीत म्हणून कुठंच प्रॉब्लेम आला नाही. ती आहे पण चंचल लय.
आणि स्वरा स्वरात आणि त्यात लय फरक आहे हो. कारण की स्वरा लहानपणी कशी होती आणि ते आता कशी आहे ते आम्हाला समजतं, हे का नाही?
हा, अंड्याचं कालवण रविवार स्पेशल.
या जेवण करायला सगळेजण मस्तपैकी अंड्याच कालून स्पेशल बनवलंय.
हम्म. आता बसती जेवायला, भुका लय लागली ते. सकाळी कधी जेवलो या.
मग तुला तुला लय भीती होते का नाही ग?
मग काय तर भीती वाटते. मग बारकी पोरं सांभाळायची एवढं सोपं आहे का? हम्म. एखाद्या दहा गुरं सांभाळलेली बरी, पण ती बारकी पोरं नगत.
हा,
बारकी पोरांना लय असतं जेवलं खाणं पिणं त्यांचं, त्यांना व्यवस्थित ठेवणं, कडाकडा करते त्यांची लय.
पण ही नाही, स्वामिनी लय शांत आहे तशी.
स्वामीने हाय काय नाही कायच आहे घरात.
हा, आम्ही अहो आता गणपती होतं का नाही, आम्ही चार पाच दिवस आम्ही सारखं संध्याकाळ जात होतो आणि येतच नव्हतो लवकर माघारी, अजिबात नव्हतं काय.
रोज संध्याकाळ जातो दुकानात, तरी स्वामिनीचं काय नाही.
तर ही तसं ही लय ताप दिलाय हो स्वरा. पण स्वरा आमची खरी सांगू का, लक्ष्मी खरी आहे, भाग्यलक्ष्मी तीच आहे खरी.
स्वरा ना आता येईल शांत.
हा, लक्ष्मी खरी आमची आणि भाग्यलक्ष्मी स्वामिनी. आम्हाला हे दोन पोरी मिळाले, नशीब आमचं लय मोठं आहे.
पप्पा
माणसं मागून घेते ते आम्हाला देवाला दिल्यात,
हा, ज्यांना मुली मिळत नाहीत मागून घेते ती,
मागून घेते ती देवाला, नवस करते ती.
असं आहे. आता काय जर म्हणते ती बरं का, मुलगा झाला, असं झालं, अमुक झालं, काय नाही. हे दोन माझ्या घरी आलते ना, ह्या दोन लक्ष्मी चालते.
पप्पा ओ तू कसं नाही.
फक्त एवढंच की स्वरा, तुम्ही स्वरा म्हणतात, स्वरा अशी का तशी का, तीच परिणाम मला वाटतोय ग्रहणचाच काय तर झाला आहे का नाही ग?
हम्म.
ग्रहणमध्येच गावली होती ती.
आता झोपा नाही.
आणि ती ग्रहण आमचं का नाही पोरं खाली केलं का नाही, पोरग खाली झालं का नाही, त्यावेळेस ती ग्रहण होतं बघा, पण ती कळलं नाही ग्रहण आपल्याला.
तवा बी होत.
पण स्वराचं ग्रहण कळलं होतं आपल्याला, पाळलं बी होतं.
हा ते पाळलं पण होतं, पण चुकून काय तर होतं फॉल्ट. तंतु नंतर नाही पाळल्यावर.
आता ती काय माहित नाही काय झाला फॉल्ट ती, पण त्या ग्रहणाचं स्वरा आमची जलमली.
मी झोपा दोघी.
पण स्वरा ज्यावेळेस स्वरा पावलानं घरात आली का नाही बघा, त्याच पावलांनी मी गाडी घेतली होती बघा.
अंक तो कोया.
हो, स्वराजाला मला गाडी घ्यायला.
हा, आणि स्वामींची पावलं अशी लागली मला, लय भारी लागली स्वामींचं पावलं.
पप्पा
मी डंक घेतला.
हम्म.
अजून डंकाचं काय पूजन केलं नाही, कारण का माहिती का, आता एवढं महाळी जाऊन द्या,
शादी.
मग काय
डंकाचं पू- डंका मसाला बनवला नाही अजून. डंक तसाच उभा आहे अजून, उभा म्हणजे एका साईडला. आता त्याचं पूजन करून स्वामींच्या आणि स्वराच्या आमच्या हस्ते,
हम्म.
पप्पा पप्पा शादी.
स्वराच्या आणि साय स्वामींच्या पावलांनी ठस उमटवून पूजन करायचं मस्तपैकी.
पप्पा ओ मम्मी मम्मी
मग चालू करायचं.
हा, तर महत्वाचं मी बी जेवतो इथं. अं, या जेवण करायला. अं, अंड्याचं कालवण केलंय मस्तपैकी. ती काय झालंय, तिच्या कॅमेरा धरत ती काय होती माहिती थोडीशी ती का नाही का,
मम्मी मम्मी
हम्म, पाहताय.
हा खराब आहे.
मम्मी ए मशादी.
या सगळेजण जेवण करा, आम्ही दोघं बी जेवतोय आणि बाकीची आई आणि अण्णा गेलती या गावाला.
दवा.
आली की रामनी आली ना ती कवाच. बघ गाडी आहे का दारात, दारात गाडी आहे का बघ की.
नाही नाही.
हा, मग गेली गाडी उतर.
खायचा.
आलती माघारी,
कोण कोण?
माघारी आली आहे ना तुला ठेवून गेली गुन्हाऱ्याला.
ना.
हो, गुन्हाऱ्याच्या आजीकडं हा का नाही करा बरिंग.
हो
तिला ठेवून गेली, तिला काहीच कळलंच नाही, गेलेलीच माहित नाही.
गेली गेली.
खायचा गेली की.
गाडी आहे का बघ की तू, बघू नये की गाडी नाही तर तुला माहितीच नाही गेलेली, तो नेलच नाही.
तू माग लागशील मग गपचूप गेली ती फसवून.
हा,
मम्मी हे सुधी की.
हम्म.
या दुपार स्पेशल जेवायला अंड्याचं कालवण.